बघू शकता, वारा सुटलेला आहे, पावसाचं वातावरण चालू आहे. तुम्हाला झूम करून दाखवतो. झाडं कसं फांद्या हलते, लिंबाचे झाडं, वास वारा सुटलं. मी दुकानच्या आत बसलो, दुकानच्या आत मी व्हिडिओ काढत आहे. आमचं कॅलेंडर सुद्धा हलतं. हो हो, हलू दे हलू दे, त्याचं कामच आहे. म्हणजे वारा हो, तुम्हाला दुसराच वाटतं बघ काय तुम्हाला. ही रोड आहे आणि रोडच्या पलीकड टायर आणि टायराच्या पलीकड रान, रानच्या पलीकड हुंडी, हुंडीच्या पलीकड अजून एक रान आणि अजून एक रानच्या पलीकड चिलार, चिलाराच्या पलीकड नारळ झाडं आणि पलीकड काय आम्हाला काय माहिती आहे, रस्ता तेवढं माहिती आहे. <laughs> हम्म, ही गाडी गेली बघा. हां, हा मेन रस्ता आहे ना ही सांगोला. हां, इकडं हॉटेल आहे, इकडं हॉटेल आहे. हॉटेलच्या पलीकडं अजून एक दवाखाना आहे. रस्ता मेन, त्यामुळे वाहतूक लय असते ह्या रोडवर, सारखं चोवीस तास वाहन असते. तुम्ही दुकानच्या आता गाडी येते बघा. आता आता एक मोटरसायकल गेली तर डमडम आला, डमडम गेले तर पिकअप आला, तर मोटरसायकल आला, तर गाडी आली. काय रे रस्ता. आमचं दुकान बघताय तुम्ही, बघू शकताय. वा, ही चेंजर मशीन आहे, टायर खोलायची. जर बिघडलं जर काम नाही झालं अजून होईल की आठवड्याभरानं. कॉम्प्रेशन हवा भरायचं. व इकडं वर बघ, हे टायर, हे टोबा, माई कॉन्ट्रॅव आहे. वरचं बोर्ड आहे, लाइटिंग आहे, स्टिकर चिटकवलं आहे. कसे कसे स्टिकर आहे तुम्हाला जाऊ आज झूम करून. बारा वर्षी पुढील सर्व जुन्या व नवीन ट्रॅक्टरवर लोन मिळेल. चला, आणि ही श्री बालाजी राय टायर रिमोटिंग कंपनी सांगोला. पलीकडचं ती किसान टायर आहे, रिमोटचं आहे, पण तीच पण ती आटपटी आहे, एवढं लांब कोण जात जात नाहीत. आणि खाली ती स्टिकर असतात टायराला आलेली वरनं कंपनीचं.